धरे डबाई, काम करणारी झाली लय.
मग काय होतं आणून दिलं म्हणून बिघडायला लागलं काय लगेच?
कामाला आली येले जण हिथं मला डबा आण, जेवण आण, पाणी आण सांगा लागली.
मग काय मी सकाळी बसली काय? दिसत नाही का कुठल्या कुठं रान रिकामी केलं?
पण तुझ तुला तुझ तुला कळत नाही का ग- जेवण घेऊन यायला येताना? हा, तुझ्या हाताखाली
जेवण घेऊन यायला मग आयतं करून ठेवलं होतं, ती नुसतं डबा घेऊन यायला तरच पडला काय?
तुझ्या हाताखाली राबायला रिकाम आहे का मी? मला काम नाही काय?
आणि आम्ही असंच का म्हणायचं काय?
अगं पण आपलं आपलं जेवण तुला आणायचं कळत नाही, आपलं आपलं जेवण.
होय, मग आयतं तुम्हाला त्रास पडला काय लगेच?
हा, कामाला येणारी झालीस तू आणि मला काम सांगतेस.
होय हा.
हा, चार माणसं ठेवायची तर कामाला हाताखाली आणि तू काम करणारी झालीस.
अहो पण आयतं तुम्हाला नुसतं उचलून डबा नाही नाही काय? तुम्ही तर काय गटरा काढली काय? तुम्ही नुसतं आला फवारून नुसतं.
केलं ना माझं माझं काम.
मग मी बी केलं की माझं माझं. मग डबा नुसता माझ्याकडे शाबा हलवून आणाय तुम्हाला काय झालं काय?
एकदा पाणी आण म्हणते, एकदा डबा आण म्हणते, काम करणारी झालीस तू आणि मला काम सांगते. अगं काय तू,
बरं तिकडं तोंड करून जाऊ नका, ती येराचं कवळा न्या जावा.
अगं मला गावात जायचं ग, बाजार सांगते अजून आणायला, हे आणा ते आणा सांगते अजून, आणि घरी आल्यावर पुन्हा म्हणते अजून काय केलं तुम्ही दिवसभर.
अहो ते शेरडांना कातड्याला काय नाही सकाळ धरून नेऊन टाका जावा की काय तुम्हाला व्हायला लागलंय?
मग तुला येताना आणायचं काय येत नाही का तुला? लय वजू होते का तुला?
आणि कसं म्हणताय मग
येताना मोकळी येतेच घे तू.
मोकळी ते बसली का सकाळ धरून?
हा,
ही सगळं पाक काढलं एवढं मोठं,
काय बोलते जाग तू, माणसाला राबवते तीनदा.
ती मल्चिंग काढलं, येल खाली वडलं, असं काय असं काय करून.
असं काय?
आणि नुसता डबा आणायला तर किती तना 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 करायला लागलाय.
अगं पण आपलं आपलं काम करावं ग. मी घरी बसलो होतो काय? घरी होतो काय मी? हा,
मला माहित आहे काय घरी बसला होता का फवाराय गेलता? फवारून झालं की काय निवांतच आहे की पुन्हा.
निवांत असतो काय ग?
नाही
आणि ते शेळ शेळ्या ते कुणी पाणी पाजल्या त्यांना, आत गवत टाकलं त्यांना मी. हा,
बाय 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 बाय, बिचारा पाक वाकूनच गेला लगेच.
नाही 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 नाही, तर तू जेवणीच की कामाला आलेली दिसती तेवढी तू पुढं.
हं. हं. आणि मी इथं काय केलेलं ते गेलं कुठं?
ते किती झालं ते चार दिवस झालं कामाला येते तू, चार दिवस झालं तू एकट्यानं केले का हे?
मग
हा, बाहेर नव्हती तुझ्यासोबत?
मग ते मावशी घेतल्यावर मग दोघींनी केलं नाही काय?
मग सांगतेच मोठं तोंड करून मी हे केलं मी ते केलं.
मोठं तोंड करून
हा,
तुम्हाला काय आपलं तेवढंच येतं, दुसरं काय काय राहू दे.
राहू दे, चल ते घरला, राहू दे, चल चल घरला,
उगं जावा बोंबलू नका माझ्यापाशी इथं, माझं मी करते ना.
ते राहू दे काम, चल तू घरला होती पहिलं घरचं ते काम बी कर.
ती मालकीन बोंबलं आपल्याला.
आता किती वाजले त्या मग? साडेतीन वाजले त्या.
साडेतीन वाजले ते, मग ती करते ते तेव्हा आपल्यात
हा, सा किती वाजे पण काम करणार तू? हा,
झाले की यात काय काय मग लगेच बघायचंच मापायचं तिकडं तिकडं होत असतं काय जरा इकडं तिकडं काय.
अगं मी असंच इथून जातो का, तू घेऊन येते घरला.
ती गपचिप घेऊन जावा, माझ्या मागं बोलू कुरकुर करू नका, ना तर हाही डबा घेऊन जावा घरला. राहू द्या, मी आज आणच खात नाही.
मग मला आणायलाच कसं सांगायचं मग तुला खायचं नव्हतं तर?
आणा सांगाय तुम्ही असं कुरकुर आहे म्हणून मला का माहित लगे आला इथे लागला कुरु कुरु करायला, नरड्यात सुद्धा माझ्या शाबू घ्या नाही.
हा, गेळ ना तर ठेवू ना तर येऊ घरला घेऊन, मला सांगू नको.
फेकून बघा सांगतो मला, उगा वैता करणार.
मग मला काय घेणं देणं टाकून दिलं तर तुला?
लागलेले भूक.
खायच नव्हतं तर कशाला सांगायचं तुम्हाला ना तो?
खायचं नव्हतं तर असलं कुरकुर केल्यावर कसं खावं बिवा माणूस?
ते राहू दे सगळं, गेली त्या बाया त्याच्या घरात. चल उठ. एक तर आहे का इथं कोण? सकाळी तू इथे उशिरान पण उशीर पण करत बसतीस काय? सकाळी तुला लवकर यायला कळत नाही मग त्या बायांबरोबर?
मग घरचं काम असतंय आपलं, उरकून जरा उशीर झाला मग काय बिघडा लागलं?
मग त्यांच्याबरोबर यायचं तू अभि कामाला तिथं. हा
अव उशीर झाला सकाळी वय यायला.
मग ते सांगतो का त्यांच्याबरोबर यायचं असतं लवकर तू अभि. हा त्यांचा पगार घ्यायचा असतो.
हा मग करते ना माझं मी आता, का तुम्हाला करा करा म्हणते?
मग ते मग काय गरज आहे म्हणतोय मी.
काय गरज आहे?
हा
उगं तुम्ही जावा ना, मी घरात येत नाही आज. जावा, येत नाही मी घरात.
मी बी काय करत नसतो, जात नसतो गावाकडे आता. मी बी मी बी काय खाना तर झोपा तसंच उपाशी. काय घेणार आहे मला?
तुम्हाला बाजार घेऊन या म्हणते मी.
ते हाक मार त्यांना, ते तिकडे ते चालले म्हणावं मी. तू रोज रोज.
ओ मावशी, मी चालली बघा घरला.